Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही जाणार आहे गावाला वापस, म्हणजे राजस्थानला. <clears throat> तर सं रात्री दीड वाजता ट्रेन आहे आमची राजस्थानची नागपूरवरून. त्यासाठी आम्हाला सात आठ वाजताच निघायचं आहे नागपूरसाठी. आणि आता वेळ आहे सकाळची <clears throat> दहा वाजले असतील. आणि युवेन आणि युवेनचे बाबा गेलेले आहे कॅन्टीनमध्ये. इथे यवतमाळला कॅन्टीन आहे, तिथे आजी आजोबाला फॅन घेऊन द्यायचा होता. तर त्या दिवशी कॅन्टीन बंद होती म्हणून ते आज गेले, तिकडे बाहेर गेलेले आहेत ते. आणि इकडे मी पॅकिंगचं सामान काढून ठेवलेलं आहे. इथे सारं पॅकिंगचं सामान काढून ठेवलेलं आहे. हे खाप्याच्या गोष्टी ज्या आईने दिलेल्या आहे मला न्यायसाठी. आणि एवढं सामान काढून ठेवलेलं आहे, हे सगळं भरायचं. इथं सगळा पसारा काढून ठेवलेला आहे. पहिले बॅग पॅकिंग करावं म्हटलं आणि मग बाकीचं आवरता येईल. आणि इकडे माझी आई लोणचं वगैरे देऊन राहिली मला काढून. आणि इकडे करताय ती स्वयंपाक. आणि बाकी सगळे गेलेले आहे कामोकामी. तर पॅकिंग करते, सोबतच तुमच्यासोबत आमचा प्रवाससुद्धा शेअर करणार आहे की कसा प्रवास होणार आहे वगैरे जातानासुद्धा. तर चला आता मी आधी पॅकिंग करून घेते आणि भेटूया थोड्या वेळात. मी आलेली आहे माझ्या मावशीकडे, कारण प्रणय आणि शताक्षी चाललेले आहे गावी, म्हणजे पुण्याला असतात ते, तिथे चालले आहे. त्यांना सार करायला <laughs> आली मी आणि संध्याकाळी मी पण जाणार आहे. बघ इकडे रेडी झालेले आहे हे आणि हे आता जाणार आहे. अरे नाही रे, पाया बिया कडू.
लागू दे.
अरे नाही रे, बस खूप लागलाय बस.
ऍटलीस्ट व्हिडिओ टाकासाठी तरी पाया लागू द्या.
नाही एवढं फेकनेस.
वहिनीची माय. वहिनीची माय म्हणते.
हम्म आशीर्वाद दे, नव्वद किलो वजन झालं पाहिजे.
नव्वद नाही, ऍटलीस्ट साठ सत्तर तरी झालं ना भरपूर.
जास्त झाला आता.
नाही एवढ्या तरी लोक बारीक झाली.
आहे ना मग
हळदी कुंकू वगैरे लाव ना.
तू ते साखर पाणी पिऊन घे गडव्यात. नाही बाबा.
हा नवरदेवाचा बीमार पडेल.
चार गाडी
मी काय करणार?
हिला हळदी कुंकू नाही लाव, मेहनत करायला लावते का तिला?
लग्नापासून शॉर्टकटच मारणं चालू गेले.
त्याच्या घरी सेपरेटली जेवायला गेलं ना त्याच्याच घरी.
नाही नाही नाही, वाईट वाईट कोण दिसतंय मला लाव.
काल तर भवानीच बनवली होता मला.
हो ना, किती लावलं होतं. तर इकडे प्रणय आणि शताक्षी निघालेले आहे पुण्याला जायला. तर हे आता गेले की लगेचच आम्ही सुद्धा घरी जाणार आहे. तिकडे माझी पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्हाला सुद्धा आता जायला निघायचं आहे एक दीड तासामध्ये. जवळपास चार पाच वाजून गेले होते.
आणि इकडे घरी आलो तर युवेनच्या बाबांनी इकडे मंचुरियन नूडल्स आणून ठेवले होते, कारण मला खूप आवडतात. विवेकानंद शाळेसमोरचं जे वैष्णवी चायनीज सेंटर आहे तिथले मला नूडल्स मंचुरियन खूप आवडतात आणि असे राजस्थानमध्ये नाही मिळत, त्याच्यामुळे त्यांनी आणले होते, मला आवडते म्हणून. आणि पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे, तर तयार वगैरे होतो आम्ही एवढं खाऊन. आणि इकडे मी युवेनला रेडी करून दिलेला आहे, त्याने अगरबत्ती वगैरे लावली मस्त तुळशीजवळ आणि आता निघायचं आहे आम्हाला.
चला जे जे करा लवकर लवकर. चला जे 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 बापा
जे जे जाऊ दे, तनू चालला.
जे बापा.
जे जे के
पपी पपी.
हा
बाबाने मोठ
काय माहिती का ड डब्बा भरून झालेला आहे. आमची पॅक पण पॅकिंग झालेली आहे. इकडे डब्बा पण भरून दिलेला आहे आईने. आणि ए तिचे केस नको पकडू युवेन, केस नाही पकडू आजीचे, तसं नाही करू. चला जायची तयारी झालेली आहे ना. इथे मी सगळ्यांना पाया वगैरे लागत आहे, देवाच्या पाया लागल्या, पहिले बाबांच्या फोटोला पाया लागत असते. आणि इकडे जेवढे जण आहेत ते सगळ्यांच्या पाया लागून आता निघायचं आहे.
दिसल्या दिसल्या दिसल्या. हा जल्दी आना.
युवी ॲटोत बसला पण ते नाही युवी पैसे तसे
मामाला वापस देऊन दे. कोणी दिली हुई?
मामा दे, मामा मामा दिले, मामा दे.
मामा.
कसं असतंय.
बाय.
चला
चला भाऊजी. हो चला.
Bye bye.
<laughs>
Bye Yuvi. Bye कर मामा.
बाय.
मला.
तर इथे आलेला मावशीच्या घराजवळ, कारण मावशीच्या घराजवळूनच जावं लागते. तर त्याला पण ॲटोत घेतलेला आहे, तो पण येतो म्हटलं बसस्टँडपर्यंत आम्हाला सोडायला. तर मावशीला इथे घरी सोडलं आणि त्याला घेतलेलं आहे सोबत बसस्टँडवर जायसाठी. हा बस जाते, हा बस जाते, बाय. मामाला
काढून घे बॅग तशी.
हा बाय. तर मामाला बाय कर युवेन. ते आप्पा पण चालले तिथनं, आप्पाला पण बाय कर. हा हम्म. तर इथे आम्ही पोचलेलो आहे वर्धेला आणि वर्धेला माझा मानलेला भाऊ असतो अवी आणि त्याची वाईफ, ते पण आलेले आहे आम्हाला बसस्टँडवर भेटायला. त्यांनी आधीच फोन केला होता आम्हाला निघाल्यावर, तर ते बोलले होते आम्हाला की आम्ही बसस्टँडवर तुम्हाला भेटायला येतो. तर ते खायच्या वगैरे खूप साऱ्या गोष्टी घेऊन आलेल्या होत्या, ट्रॅव्हलिंगमध्ये कामी येईल म्हणून.
अरे राहू दे रे, कशाला पानो बॅग आहे रे बा आमच्या.
बस दे राहू दे.
राहू दे,
नाही, नाही, बस आहे ना, आहे आहे जागा नाही, जागा नाही,
जागा नाही आहे.
जागा नाही आपल्या ह्याच्यात. ते बॅग एका एक राहू देतो. बरं, हे हात
एक एक देऊन दे युवीला, युवी खुश होऊन जाईल. हे मामाने बघ तो चॉकलेट आणली. वन वन ओनली वन. हा
बस बस, एकच दे, एकच दे.
ते आजूला खाऊ दे, खाऊ दे, शंभू दे, शंभू दे.
बाय बाय. आ जाओ.
पाहिजे रे बा आपली बॅग.
कोण आहे रे? आपण चलते भूर भूर चलते. अडी अडी बाय करून दे, बाय करून दे, बाय करून.
आम्ही चाललो भूर. काय नाही, आपण चाललो भूर, हिला नाही नेऊ.
आपण जाऊ. बाय कर, बाय कर, बाय करून दे, बाय बाय म्हणा मम्मी.
ते बघ कसं पाहताय मम्मा. आणि इथे आमचं भेटून झालं आणि आता निघालेली आहे बस परत नागपूरसाठी वर्धेवरून. अदू अदू गेला, हा गेला. आणि इथे पोचलेला आहो आम्ही नागपूरला. नागपूरच्या बसस्टँडवर तर युवेनचे बाबा ॲटो करत होते स्टेशनला जायसाठी. तर स्टेशनला जायच्या आधी आम्हाला जेवण करायला एखाद्या हॉटेलमध्ये जायचं आहे, कारण येताना आम्ही जेवण करून नव्हतो आलो, कारण सात वाजताच निघालो होतो. टिफिन घेतला होता तर थालीपीठ होते, तर म्हटलं सकाळी ब्रेकफास्टला कामी येईल म्हणून इथे जेवण करून घेता. या हॉटेलमध्ये जेवण केलं, बसस्टँडच्या जवळच होतं. इतकं म्हणजे बिलकुल ख चांगलं जेवण नव्हतं, खूपच खराब जेवण होतं. आणि पहिले इथे स्टेशनला पोहोचलेला आहो आता आम्ही. आम्ही इथे पोहोचलेला आहोत स्टेशनला नागपूरच्या आणि आता वाजलेले आहे अकरा. अजून आम्हाला दोन तास बसायचा आहे स्टेशनवरच. तर इथे बसलेला वेटिंग रूममध्ये गेलो तर वेटिंग रूम पूर्ण भरलेला आहे, बिलकुल जागा नाही आहे वेटिंग रूममध्ये, त्याच्यामुळे इकडेच बसलेला आहो आम्ही. आणि थोडाच वेळ बाकी आहे, आता एक तास वेळ बाकी आहे, त्यानंतर जायचं आहे आम्हाला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर.
बस बस बस.
तर त्याच्यामुळे इथे बसलेला थोडा वेळ, त्यानंतर आहे आमची ट्रेन, तोपर्यंत आता वाट बघतो. आणि यानंतरचा सगळा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे राजस्थानपर्यंतचा, तर व्हिडिओ नक्की बघा. तर इथे आलेली आहे आमची ट्रेन. तर ट्रेन येता येतापर्यंत एक वाजलाच होता, म्हणजे एक वाजता आमची ट्रेनच होती. तर गेल्या गेल्या आम्ही पहिले झोपलो, कारण सगळेजण झोपले होते. एक वाजून होता, आम्हाला खूप झोप आली होती. हे आहे सकाळचं.
लागू
तर आमचं इकडे ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि युवेन खेळत आहे. तर डब्बा तर आमचा संपला, कारण थोडेच थालीपीठ आणले होते. तर दिवस आम्ही असाच काढला चिवडा वगैरे खाऊन.
खा शेव युवी शेव खा.
आणि संध्याकाळी चार वाजता आलं भोपाल आणि भोपालला आम्ही जेवण ऑर्डर केलं होतं.
हॅलो, फोनवर बोल.
कारण भो भोपाल मोठं जंक्शन आहे आणि तिथे ऑर्डर केलेलं जेवण लवकर येऊन जातं आणि टेस्टीसुद्धा राहतं जेवण ऑनलाईन ऑर्डर केलेलं. आणि बघा जेवणामध्ये काय काय आलेलं आहे. तर जेवणामध्ये होतं पनीरची भाजी होती, त्याच्यानंतर छोले होते, मसाला छोला हो छोले होते, त्यानंतर दाल तडका होता, जिरा राईस, रायता, त्यानंतर सलाद होतं, गुलाबजामुन होते आणि तीन चार चपात्या आल्या होत्या छोट्या. आणि खूप छान होतं, टेस्टी होतं जेवण. आणि युएनच्या बाबांनी त्यांच्यासाठी बिर्याणी ऑर्डर केली होती, पण ती बिर्याणी बिलकुल चांगली नव्हती. तर युएनने इकडे जेवण वगैरे करून पूर्ण कपडे खराब करून घेतले होते. तर त्याच्यासाठी एक ड्रेस मी नेहमी वरती ठेवते चेंज करून द्यायला, कारण मुलं खेळतात वगैरे तर सगळे खराब होतात. तर इकडे युएनला करून देत आहे आम्ही चेंज कपडे. युवी नंतर आलं माधवपूर. माधवपूरला राजस्थानमध्ये ते माधवपूर, इथे चहा आणि पकोडे मिळत असतात मुंगाच्या डाळीचे, जे खूप फेमस आहे म्हणतात माधवपूरचे पकोडे खाल्ले आम्ही, पकोडे खाल्ले तेव्हा व्हिडिओ नाही बनवला. आणि चहा खूप टेस्टी होता इथला माधवपूरचा. आणि युवेन बघा इकडे खेळत आहे, चालू आहे त्याचा टाइमपास. जे आमच्या सोबत समोरच्या सीटवर बसलेले होते ते सुद्धा राजस्थानीच होते, नागपूरचे होते आणि राजस्थानला चालले होते, ते सुद्धा युवेनसोबत इकडे खेळून राहिलेले आहे. आणि आता आलं आहे जयपूर. जयपूरला सगळी गाडी खाली झालेली आहे आणि युवी आणि युवीचे बाबा गेले खाली बघायसाठी की खायचं मिळते का, पण काही मिळालं नाही आम्हाला.
आलेला आहे जयपूर आणि युएन आणि युएनचे बाबा गेलेले आहे खायचं काही मिळते का बघायसाठी,
परत आम्ही चिप्स वगैरे खाऊन झोपून गेलो, कारण पहाटेच पोचणार होतो आम्ही तीन वाजताच आम्ही जिथे राहतो त्या सिटीमध्ये.
कारण टिफिन तर आपला राहिलेला म्हणजे संपलेलाच आहे, सकाळी आईने दिलेला. आणि जेवण पण आम्ही पाच वाजता केलं होतं, पण तरी पण काही मिळते का खायला.
तर इथे पोचलेला आहो आम्ही आमच्या लोकेशनवर आणि युवेन बघा झोपूनच आहे.
झोपला.
पहाटे तीन वाजताच पोचलेला आहो.
काढा बॅग.
तर आता उतरायची इच्छा होत नाही कारण बाहेर खूप गरम आहे, पण उतरावंच लागेल. राजस्थानमध्ये खूप गरमी पडून राहिलेली आहे अजूनसुद्धा. युवी ट्रेन आ गई, आलो आपण. आणि स्टेशनवरून ॲटो केला आहे आम्ही घरी जायसाठी आणि निघालेला आहो आता घरी जायसाठी आम्ही.
आपलं घर आहे का?
ओळखलं त्याने.
<laughs>
बॅग कोण घेईल? इथे पोहोचलो आम्ही, पण जे आमच्याकडे राहायला आले होते त्यांनी आमची चाबी हरवलेली आहे. चाबी ठेवून नाही गेले की हरवली तर सांगितलं नाही त्यांनी, हरवली म्हणून सांगितलेलं आहे. आता आम्हाला लॉक फोडावा लागणार आहे, त्यासाठी घेत घ्यायला गेले गोटा. मिळाला का? अरे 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 अरे,
माकुडे आहे रे पिल्लू.
खूप माकोडे दिसत आहे आणि खूपच धूळ, बापरे, वाटतही नाही कोणी राहून गेलं म्हणून, एवढी धूळ.
आम्ही गावाला गेल्यावर आमच्याकडे एक कपल राहायला आलं होतं, जे इथे फिरायला आलेलं होतं, म्हणजे फौजी क कपल होतं. तर ते फिरायला आले होते फॅमिली त्यांची, तर त्याच्यामुळे आमच्या क्वार्टरमध्ये थांबले होते. आम्ही गावाला गेलो होतो, तर मी त्यांना ओळखत नाही कोण आहे तर तर युवेनच्या बाबाच्या ओळखीचे आहे. तर त्यांनी जाताना खिडक्यासुद्धा उघड्या करून गेले आणि आम्ही यायच्या आदल्याच दिवशी ते गेले होते. खिडक्या वगैरे सगळ्या उघड्या करून गेले आणि इकडे आदमी तुफान आधीच खूप येतं.
तर आताच पोचलो आम्ही आणि तुम्हाला बघितलंच, मी तुम्हाला दाखवलं घरात किती धूळ, भयंकर धूळ. त्यांनी खिडकी ओपन करून ठेवली होती वाटते, त्याच्यात सगळी धूळ आली. त्याच्यामुळं घर खूप भयंकर खराब झालेलं आहे. तर उद्यापासून उद्यापासून नाही, आजपासून लागा लागणार आहे स्वच्छतेला. म्हणजे एकही जागा अशी नाही जिथे धूळ नाही, एवढ्या धूळच धूळ आहे जिकडे तिकडे. तर पहिले थोडा वेळ आराम करतो, त्यानंतर लागणार आहे कामी. तर आत्ता या व्हिडिओला इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर शेअरसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.